आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत सांगोला पोलिसांची धडक कारवाई जुगार अड्ड्यावर छापा तब्बल अकरा लाख पंच्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त सांगोला पोलिसांनी गावच्या शिवारातील शेतात गुप्त माहितीच्या आधारे जुगार अड्ड्यावर धडक कारवाई करत तब्बल पंधरा जणांना अटक केली असून सुमारे अकरा लाख पंच्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे घटना कशी उघडकीस आली एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता अंकुश आनंद अलदर यांच्या शेतात प्लास्टिक शेड उभारून तिरट नावाचा तीन पत्त्याचा खेळ सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली यावरून पोलीस नाईक सुरेश भगवान माळी यांनी पथकासह छापा टाकत आरोपींना रंगे हात पकडले आरोपींची नावं या कारवाईत संजय लक्ष्मण गडदे राहणार बाज तालुका जत सुनील रघुनाथ नरळे राहणार पिंपळवाडी तालुका कवटे मंकाळ महापती सिद्ध आलदर राहणार कोळा तालुका सांगोला याच्यासह अभिषेक सरगर शशिकांत केदार अभिजित सावंत प्रशांत जाधव दगडू गोडसे नागार्जुन कांबळे राहणार करगणी तालुका आटपाडी उत्तम मदने प्रकाश पवार राहणार चितळी तालुका खटाव धनाजी गर्दे हेमंत पाटील सचिन कोरे राहणार कवटे मंकाळ व अंकुश अल्दर राहणार कोळा तालुका सांगोला अशा एकूण पंधरा जणांना अटक करण्यात आली आहे या धाडीत पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल जप्त केला असून यात रोख रक्कम पस्तीस हजार चारशे चार चाकी गाड्या हुंडाई क्रेटा किंमत स सह सहा लाख रुपये होक्स वॅगन पोलो किंमत दोन लाख रुपये ओमनी किंमत साठ हजार रुपये दोन चाकी गाड्या हिरो बजाज होंडा कंपनीच्या तब्बल अकरा दुचाक्या किंमत पाच लाखांहून अधिक पत्त्यांचा तबा तास पत्ता बावन्न पाने एकूण जप्त मुद्देमाल अकरा लाख पंच्याण्णव हजार चारशे पुढील तपास सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकोणसत्तर ओब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम बारा अप्रमाण गुन्हा नोंदवण्यात आलाय पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल वाघ करत आहेत दरम्यान पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली यांच्या नेतृत्वाखाली या धाडसी कारवाईचं परिसरात कौतुक होत आहे